करा, प्रेरित करा, कारण बाराही महिने आम्ही काम करतो, नवऱ्यांचे मार झगडे पता नाही काय काय झेलतो, तर त्याच्यातून आम्हाला जर आनंद द्यायचा असेल तर नवरात्र उत्सव मंडळ देवीचा त्यांनी आम्हाला सपोर्ट करा.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूहार, जीव घेण्या करतील या भिडताना आर पार, जीव तुझा भाच्या परी रोज होई खाली वर, हिडकीला भिडणारी आगर.
baipan Bhari Deva, बाईपण भारी र.
तर स्टेजवर नाचलो आहोत आणि म्हाळसा देवी नवरात्र उत्सव मंडळाने महिलांसाठी बी असे प्रोग्राम ठेवावे जेणेकरून त्यांचा आनंद ते साजरा करू शकतात. प्रत्येक महिलेसाठी स्पर्धा ठेवावी, जसं पैठणीचा खेळ ठेवतात तसं महिलांसाठी बी डान्स स्पर्धा ठेवावी आणि बक्षीस हमखास ठेवावी. प्रत्येक महिलेला बक्षीस द्या, जिंकले नाही ना तरी चालेल, पण प्रत्येक महिलेला बक्षीस देऊन तिला उत्साहित करा, प्रेरित करा, कारण बाराही महिने आम्ही काम करतो, नवऱ्यांचे मार झगडे पता नाही काय काय झेलतो, तर त्याच्यातून आम्हाला जर आनंद द्यायचा असेल तर नवरात्र उत्सव मंडळ देवीचा त्यांनी आम्हाला सपोर्ट करा.
गुड बाय गया.